दरम्यान राज्यामध्ये फुलेंवर आधारित चित्रपटावरून वाद होत असतानाच मुख्यमंत्री devendra fadnavis गप्प का असा सवाल विचारत Sanjay Raut यांनी devendra fadnavis यांना टार्गेट केलंय. तर दुसरीकडे devendra fadnavis यांनी इतिहास नाकारू नये असं म्हणत अंबादास दानवेंनी सुद्धा निशाणा साधलाय.
आमच्या पक्षाचं काय करायचं त्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि आम्हाला अमित शहांचे पाय चाटण्याची गरज नाही महाराष्ट्रात. ज्यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख एकेरी केला, शिवाजी शिवाजी शिवाजी, त्याने औरंगजेबाच्या कबरीचा उल्लेख, कबरीला समाधीचा दर्जा दिला, बरं का, त्यांच्याबरोबर आम्हाला सत्ता नको आहे. आणि Sanjay Raut कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहीत नसेल तर मी सांगतो. ती तुम्ही अजिबात चिंता करू नका. उद्धव ठाकरेंनाही सत्तेत त्यांच्याबरोबर जायचं नाही. एवढे आम्ही लाचार आणि नीच नाही आहोत. चंद्रकांत दादा पाटलांनी स्वतःची चिंता करावी, त्यांच्या पक्षाची चिंता करावी. लांडा लबाडा करून आपण सत्तेवर आलेला आहात, ती सत्ता तुम्हाला लकला हो. भ्रष्ट आणि चोर मंडळ तुमच्याबरोबर बसलेलं आहे, तुम्ही त्यांना सांभाळत बसा.
केलं आणि मला असं वाटतं हा इतिहास आहे, हा बदलता येणार नाही. आणि मग राज्य शासन उठ सूट छोट्या छोट्या गोष्टीवर जर सेन्सॉर करत असेल, मग छावाविषयी काही झालं असेल, अनेक सिनेमाविषयी मागच्या काळात झालं, तर सिनेमा विषयी मुख्यमंत्र्यांनी मत व्यक्त केलं आहे. सेन्सॉरमुळे राज्य शासनाच्या अखत्यारीत आहे आणि म्हणून राज्य शासनाने म्हणजे फडणवीसांनी हा जो सिनेमा येत असताना जो सत्यता आहे, जो इतिहास आहे, तो नाकारू नये.